पीक लागवड करण्यासाठी जेवढा खर्च झालेला आहे तेवढी तरी हेक्टरी मदत बाधितांना मिळावी. मृत जनावरांच्या बाबतीत किमान पन्नास ते साठ टक्के रक्कम देत शासनाने शेतकऱ्यांचा आधार देण्याची मागणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे राज्य सहकार परिषदचे अध्यक्ष राजन पाटील यांनी केली. बुधवारी मोहोळ तालुक्यातील लांबोटी येथे सीना नदीला आलेल्या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार आले होते. त्यावेळी आमदार राजन पाटील यांनी मोहोळ तालुक्यातील परिस्थिती संदर्भात उपमुख्यमंत्र्यांना माहिती दिली. या पुरामुळे ऊस उत्पादकसह अन्य शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. शासनाने ऊस उत्पादकांना एकरी चाळीस हजार रुपये भरपाई द्यावी. वाहून गेलेल्या जनावरांपोटी बाजारभावाचा निष्पक्ष लावत चाळीस ते साठ टक्के रक्कम द्यावी. शेतकऱ्यांच्या जमिनी कृषी विभागाकडून पूर्ववत सपाटीकरण करून द्यावेत, अशी मागणी आमदार राजन पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे.